National career service पोर्टलवर जॉब शोधणे आणि अप्लाय करणे. सीमा सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून कंपनीमध्ये काम करते. पोटेन्शियल कस्टमरसोबत चर्चा करणे, त्यांना सर्व्हिसेसबद्दल माहिती देणे, त्यांच्या गरजा समजून घेणे आणि प्रोजेक्टच्या गरजांकडे लक्ष देणे ही तिची जबाबदारी आहे. सीमाला नोकरी बदलण्याची इच्छा आहे आणि तिला नवीन प्रकारचे प्रोडक्ट, सर्व्हिसेस आणि क्लायंटसाठी काम करायचे आहे. त्यासाठी ती नवीन शहरात जाण्यासाठी सुद्धा तयार आहे. तिने आधीच ऑनलाईन शोधायला सुरुवात केली आहे, पण असं दिसतंय की तिला तिच्या अपेक्षेप्रमाणे नोकरी अजून मिळत नाहीये. एक दिवस असेच शोधात असताना तिला National Career Services Portal दिसले. एक अशी वेबसाईट जी नागरिकांना नोकरी शोधण्यासाठी मदत करायला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने तयार केली आहे. या वेबसाईटवर योग्य लोकेशनसह जॉब्स आहेत, जी तुम्हाला योग्य जॉब प्रोफाईल शोधायला मदत करते. इथे तुम्हाला CV अथवा रिझ्युमे वेगळा द्यावा लागत नाही. जेव्हा तुम्ही या पोर्टलवर जाता तेव्हा तुम्हाला भारताच्या सर्व राज्यातील अनेक भागातील विविध नोकऱ्या दिसतात. पुढे जाण्यासाठी तुम्हाला रजिस्टर केले पाहिजे. होम पेजवर दिलेल्या स्टेप्सप्रमाणे रजिस्टर करा. तुमचे डिटेल्स अचूक भरा आणि तुमचा मोबाईल नंबर वापरून व्हेरीफाय करा. एकदा का ते झाले की तुम्हाला एम्प्लॉई कोड आणि ID card मिळेल. तुम्ही तुमची सर्व माहिती व्यवस्थित भरत आहात याची खात्री करा, कारण तुम्ही जॉबला अप्लाय कराल तेव्हा रिक्रुटर हीच माहिती बघणार आहे. आता तुम्हाला जिथे नोकरी करायची आहे त्या लोकेशनचे नाव क्लिक करा. आता तुम्हाला हे पेज दिसेल. सर्व उपलब्ध जॉब्स बघण्यासाठी स्क्रोल डाऊन करा. प्रत्येक व्हेकन्सीच्या खाली तुम्हाला माहिती दिसेल, जसे की hiring company, salary, required skill आणि जॉब डिस्क्रिप्शन. विशिष्ट जॉब शोधण्यासाठी इथे जॉब संबंधित कीवर्ड एंटर करा आणि सर्च दाबा. पूर्ण जॉब डिस्क्रिप्शन वाचण्यासाठी रीड मोर वर क्लिक करा. अप्लाय करण्यापूर्वी जॉबबद्दल संपूर्ण माहिती वाचणे केव्हाही चांगले. तुम्ही अजून स्पेसिफिक नीड्ससाठी तुमचा सर्च रिफाईन करू शकता. तुम्ही फिल्टर्स अप्लाय करू शकता, जसे की education with specialization, sector, organization type, job location, job nature इत्यादी. एकदा तुम्हाला योग्य जॉब सापडला की अप्लाय वर क्लिक करा. ही डिस्क्लेमर विंडो आहे. कंटिन्यू अँड अप्लाय वर क्लिक करा आणि झालं, तुम्ही जॉबसाठी यशस्वीरित्या अप्लाय केले आहे. जॉब सीकर टॅबमध्ये तुम्ही सर्व अपडेट्स पाहू शकता, तुमची निवड झाली आहे की नाही इत्यादी. तुम्ही इथून तुमची प्रोफाईल देखील अपडेट करत राहू शकता. तुम्ही ऑटोमॅटिकली क्रिएटेड CV आणि I card download पण करू शकता.
शेवटी सीमाला अपेक्षित असलेला योग्य जॉब मिळालाच. ती आता तिच्या ऍप्लिकेशन बद्दलच्या अपडेटसाठी वाट बघतीये. ती उत्सुक आहे निवड होऊन नवीन सुरुवात करण्यासाठी.